अध्यक्ष महाराज, आपण हा जे बिल आपण इथं आणलेलं आहे ते खरं तर कशासाठी आणलेलं आहे हे कळायला कारण नाही आहे. आणि अध्यक्ष महाराज, याच्यातले जे उद्देश आपण पाहतो आहे की माथाडी व्यवस्थाच उद्ध्वस्त करायचं सरकारचं धोरण आहे का, हा याच्यातून दिसत आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, श्रमजीवी कामगारांच्या नोकरीचे नियम करणे, त्यांच्या नोकरीच्या अटी व शर्ती यासाठी अधिक चांगली तरतूद करणे, अशा नोकऱ्यांमध्ये ज्या ठिकाणी त्यांचे कल्याण, आरोग्य व इतर सुरक्षिततेचा उपायासाठी तरतूद करणे टाळता योगायोग बेकारीस प्रतिबंध करण्यासाठी अशा नोकऱ्यामध्ये अशा कामगारांचा पुरेसा पुरवठा होईल, त्याचा पूर्णपूर्ण यथोचित उपयोग केला जाईल हे निश्चित करण्यासाठी तरतूद करणे, अशा पद्धतीचं गोंडस भूमिका या बिलामध्ये मांडलेली आहे अध्यक्ष महाराज.
ना आता श्रीगोंदाला.
पण याचे परिणाम काय होणार? याचे परिणाम असे अध्यक्ष, याच्यामधले जे प्रस्तावना अधिनियमातील कलम दोन चे पोट कलम दोन, तीन, सहा, सात, अकरा, बारा, कलम चार, एक व तेरा एक तीनच्या व्याख्या बदलणे होणारे परिणाम. हे जे व्याख्या आपण बदलत आहेत, हे व्याख्या आपण बदलत आहे, तुम्हाला ते सांगत आहे ना, या मंत्र्यांना तंबी द्या. अध्यक्ष महोदय, तुमचा आवाज त्यांच्यासाठी भारी आहे. हा मंत्री मुंबईचे गडबड करतात.
शेलार साहेब
हा अध्यक्ष महाराज, या याच्यामध्ये या मी आपल्याला हे सांगितलं की अधिनियमातील व्याख्या बदलणे, कायद्याची व्याप्ती कमी होऊन कायद्याचा उद्देश व हेतू असफल होणे, अनेक उद्योग व कायद्याच्या अंमलबजावणीतून बळगले जातील, त्यामुळे हजारो कामगार बेरोजगार होतील व त्यांचे शोषण होईल.
या ना
हा तुमच्या हे जे सगळं कलम तुम्ही वगळलं त्याच्यातून त्याचे परिणाम काय होतील ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
जागेवर बसा. प्रवीण लटके जागेवर बसा.
तसेच कायद्याचे संरक्षण मिळण्यास पात्र असलेले लाखो कामगार वंचित राहतील व त्यांची पिळवणूक होईल. अधिनियमातील तरतुदी लागू नसल्याच्या संदर्भात उद्योगपतींनी मुंबई उच्च न्यायालयात व सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेले होते.
मारामारी आहे, टोळी युद्ध, टोळी युद्ध, गँग वॉर.
त्यावर माननीय न्यायालयाने सन दोन हजार नऊ, दोन हजार सोळा, दोन हजार तेवीस मध्ये हे सगळे दावे फेटाळून कंपन्या, कारखाने मधील माथाडी स्वरूपाच्या कामास माथाडी कायदा लागू असल्याचा निर्णय दिलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही या उद्योगपत्यांसाठी हे कायदे आणतायत का, हा त्याचा अर्थ निघतोय अध्यक्ष महाराज. माननीय न्यायालयाने उद्योगपतींना शासनावर दबाव आणून नवीन सुधारणा विधेयक आणण्यास सरकारला भाग पडलाय का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मला माहित आहे तुम्ही का अडवताय मला. मी तुम्हाला तुमच्या आणि म्हणून या अध्यक्ष या कायद्यामुळे हजारो आस्थापना, उद्योग, कारखाने, संचय व साठवणूक उद्योगामधील लाखो कामगारांना संरक्षण प्राप्त झालेले आहे. ते संरक्षण नाहीसे होऊन हे सगळे माथाडी बेरोजगार होतील अशा परिस्थिती आज या कायद्यामुळे निर्माण होणार आहे. अध्यक्ष महाराज, याच्यातलं ब अधिनियम तीन व दोन व क कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्यक्षात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी केली जाते. त्याऐवजी नवीन भरती करून एक प्रतीक्षा यादी तयार
नाना, आज पिंक घातला तुम्ही, पिंक पिंक कलरचा झब्बा आहे तुमचा.
केल्यास, आज थोडंसं फाईट करायचं ना, केल्यास विद्यमान कामगाराच्या राजीनाम्याचे अथवा मृत्यूअंती त्याच्या जागी नवीन कामगारांची नवीन नोंदणी करता येणार नाही. कामगारांचे विद्यमान नामनिर्देश करण्याचे हक्क डावलले जाणार आहेत. अध्यक्ष महाराज, क कलम चौदा एक या कलमामध्ये क अ ची तरतूद लागू केल्यास राज्य सरकार महाराष्ट्र माथाडी सल्लागार समिती निर्माण करणार नाही. त्यामुळे या नवीन तरतुदीचा दुरुपयोग केला जाईल. माथाडी कायदा कलम पाच नुसार उद्योगांना मंडळ योजना लागू होते किंवा नाही, तसेच कलम बावीस नुसार कोणत्या उद्योगास अथवा कामगारांना कायद्यातून सूट द्यावी असे निर्णय राज्य सरकार परस्पर एकतर्फी घेऊन कामगारांचे शोषण होण्याचे धोके या कायद्यामध्ये येत आहेत.
नाना, एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
ड शासनाने सुधारणा विधेयकाबाबत विशद केलेला उद्देश व कारणे दिशाभूल करणारी आहेत. अध्यक्ष महाराज, अधिनियमाची कार्यपद्धती सुलभ करणे आणि त्याखालील केलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने अधिनियमात विविध सुधारणा करणे आवश्यक असल्याचे नमूद केले आहे. तथापि हा उद्देश दिशाभूल करणारा आहे. अ विद्यमान कायद्यातील तरतूद परिणामकारक असताना त्या तरतुदी मालक धार्जनी करून कायदा कमजोर करण्याचा प्रयत्न या कायद्याच्या अंतर्गत होत आहे. अध्यक्ष महाराज, माननीय मुंबई उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय यांनी विद्यमान कायदा ज्या ज्या उद्योगांना लागू आहे असे महत्त्वपूर्ण न्यायालयीन निकाल दिलेले आहेत. त्या त्या उद्योगांना कायद्याच्या व्याख्या बदलून कायद्यातून मुक्त करण्याचे धोरण सरकारने अवलंबले आहे. क अल्प अल्पभूधारक शेतकरी, डोंगराळ व दुष्काळी भाग, आर्थिक मागास योजना, आर्थिक मागास समाज इत्यादी प्रतिकूल परिस्थितीतून विविध उद्योगात हमाली कामे करत असलेल्या असंरक्षित कामगारांना मिळालेले कायद्याचे संरक्षण सुधारणा विधेयकाद्वारे काढून घेण्याचा प्रयत्न शासन करत आहे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी तुम्हाला या ठिकाणी हा कारण की आपण पाहतोय अध्यक्ष महाराज, आपण माथाडी कायदा या हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या लोकांसाठी जो आपण कायदा तयार केलेला होता, हा कायदा आता उद्योगपत्यांसाठी अडचणीत आहे आणि हे सरकार उद्योगपत्यांच्या धार्जनीचा कायदा बनवत आहे आणि कामगारांचं शोषण करायला आपण लावताय.
हे बोलताय. तर अध्यक्ष महाराज, या कायद्यामुळे या कामगारांचं आणि माथाड्यांचं माथाडी कामगारांचं नुकसान केलं जाणार आहे. आणि म्हणून जो कायदा आज आपल्याजवळ अस्तित्वात आहे अध्यक्ष महाराज, हा कायदाच आजच सक्षम आहे अध्यक्ष महाराज. पण या कायद्यामध्ये जे सुधारणा आपण आणतात आणि जे गोंडस आपण जे काही सांगितलं की आम्ही कशासाठी हा कायदा आणतोय, याच्यातली वस्तुस्थिती या ठिकाणी नाही. आणि मंत्री महोदय, आपण हे पाप करू नका हा कायदा, कारण की हा कायदा हा कामगारांच्या माथाडी कामगारांच्या शोषणाचा कायदा आपण आणतात. आणि कृपया आमची नम्र विनंती आहे, बहुमताच्या आधारावर, पाचशे बहुमताच्या आधारावर हा अधिकार तुम्हाला कामगारांनी, माथाडी कामगारांनी आपल्याला दिलेला नाही. आणि हा उद्योगपती धार्जानी कायदा आणून हा माथाडी कामगारांचं नुकसान आणि शोषण तुम्ही करतात असा माझा आरोप आहे. आणि म्हणून मी या बिलाला मी विरोध करतो आहे.